तर नमस्कार मंडळी, स्वागत असा सगळ्यांचा. तर मंडळी हे बघा, तवशिनीचो येल घातलेलो आम्ही. एका तवशी धरली दोन तीन, आता ना बारकी आहेत, दाखवते तुमका. हे बघा, हैला कोणी काढल्यान वाटतं, नाही, पडला खाली. ह्या बघा, ह्या बघा, बारक्याचा तावसा म्हणजे काकडी म्हणतात ती, आणि अशी ना पडतात तवशी. हे बघा खाली पडला, कसा पडला काय माहिती नाही. हे बघा, लांब लचक होणार होता. आणि काय आला त्या दिवशी दोन तीन तवशी होती, माका वाटला केडल्यानी तरी निल्यानी, नाहीतर कोणतरी चोर तरी इलेलो. हे बघा, या साईडीन दाखवते तुमका. या साईडीन वेल तर वर ताकद जाता, वेल भारी झालो हा. पण तवशी मात्र वेलार काय रवत नाहीत, कोणतरी खाता वाटता. बघा, हे कोणतरी खाल्यान. तर ह्या गावला पडलेला मग त्याच्यावरच समाधान माना व्हाया, कारण ह्या वर्षातला पहिला, कारण दोन तीन धरली ती आमका काय गावाक नाही, मोठी होती याच्यापेक्षा. आणि माका वाटतं कोणीतरी खाले नाही, आता पडलेला खाऊ काय. तसा काय ना, माका वाटतं आताच पडला असत. तर चला खाली जाऊया. बायकोन सांगले ना चिबडीने तो येल घातलंय, त्या वेलाक चिबूड धरले आहेत काय ते बघून यावा. तर हो, तुमका व्हाळ दाखवतोय. व्हाळाक म्हणजे आज पाऊस कमी आहे जरा, काल दिवसभर पाऊस होतो, पाणी इथपर्यंत होता. आणि ह्यो बघा, ह्यो व्हाळ. आता ह्या डोबात जर बरणी घातली ना कुर्ल्यांका, नक्की कुर्ले गावतले. आणि हे सरायचे कुर्ले खाऊक लय मजा येता बघा. मी काय खायत नाही पण सांगतात लोका. आणि त्यासाठी एक डोबा. तर आज मी मासे आणलंय सकाळी, आणि त्या माशाची जी अवघा म्हणतात, म्हणजे आतल्या पोटातली घाण वगैरे, त्या सगळ्यांनी ते बरणीत घालतलं. आणि ह्या डोबात आणि खालती दोन डोबत, त्या डोबानी ती बरणी घालतले. बघूया किती कुर्ले गावतात ते. आणि ती बरणी बनवताना आणि म्हणजे वेगळी जरा बरणी बनवतले ती तुमका मी त्याचो पण व्हिडिओ मी तुमका दाखवीन कशी बनवतोय ती. आणि त्यात बनवची आज संध्याकाळी, तर बरणी संध्याकाळी घालीन, तुमका नक्की दाखवीन. आता बघूया चिबडणीचं येईल. तर मंडळी, या पारडा असा आमचा खालती, म्हणजे हिकडे बावडी रवली त्या साईडीक ती बघा. आणि ही सगळी शेती आमची या साईडीक, भात आता असा पोसावता. आणि ह्या पारडा कवितान सांगल्यान चिबडाचो येल घातलेल्यान खंय, त्या येलाक चिबूड धरलेत का बघून येऊ म्हणता, पण काय झाला आता बघा, रान बघा किती वाढला. त्याच्यात जर कोण असला ना समजायचं पण नाही. यासाठी केळी आहेत. आणि काय काय लावतो ओढे कलम वगैरे, पण ती जमीन एकदम ना पाण्याची, म्हणजे दलदलीत आहे. ह्याच्यात कसो पाय द्यायचो काय समजत नाही. आणि चिबडाचो येल हा तो काही दिसत तर नाही हा. बघूया चौकात जाऊ काय.
या साईडीन जाऊ बघा. हे काय काय लावतो आम्ही, पण ती काय जगत नाही. ह्यो वेल दिसता चिबडाचो, ह्यो बघा, चिबडाचो वेल दिसता आहे, पण चिबूड धरलो हा काय नाही, नाही काय माहिती नाही. ही कसली फुला दिसतात, कसलो वेल आहे हो, काकडेचो वाटतं. चिबडाच्या वेलाक काय नाही वाटतं. चिबडाचो वेल, चिबडाच्या वेलाक काय नाही. असं गेलो हे बघा चिबडाचो वेल इसून कुठे गेलो तो बघा. चिबूड खंयचे कायच नाही, फुला येतात नुकती धरतीत पुढे पुढे. आणि हा हे बघा ही शेरवडा, शेरवडाची झाडा लावलेलं आहे. हे गुलाब वगैरे काय काय लावलेलो होतो, पण तो खडेच्या खडे गेलो, मेलो असत नाही तर हे काहीतरी होतो, काय दिसत नाही. एक माड लावलेलो, केळीची झाडा होती. टॉवेल हे आणलेला आता तेच राहिलं आहे बघा. आणि एक कलम लावलेला, पण ती काय उपयोग नाही यासाठी. ही हळद ही बघा, हळद, हळदीची पानं म्हणजे चायत वगैरे टाकतात आणि उंड्यांका वापरतात बघा, उंडे करताना हळदीच्या पाण्यात उंडे केले ना का वास भारी येता हळदीच्या पानांचो उंड्यांका. आणि ही बघा ही केळीची झाडा थोडी, आणि ही सगळी सावटा या साईडीक, त्याच्यामुळे म्हणजे काय लावला तर होत नाही व्यवस्थित. आणि हय आमचो शेगूल जेव्हा पडलो ना तर हे बघा शेगलाचा मूळ आणून लावला, मूळ म्हणजे मधलो तोडलंय आणि आणून लावलेलं आहे. तर आणि ह्या निवाचा झाड आहे, ह्या बघा निवाचा झाड, ह्या ह्या बघा ह्या निवाचा झाड हा. नीव धरले आहेत वर, आता ना दिवाळ्याच्या मनान हे पिकतले आहेत आणि मस्त आंबट गोड लागतं ते नीव. दाखवीन नक्की तुमका काढल्यानंतर. तर चिबूड भोग इल्लय, पण चिबूड काय गावाक नाही. तर हे चापो लावलेले आहे बघा, चाप्याचं झाड आहे. हो चापो म्हणजे पांढरो चापो, म्हणजे पाडव्याक वगैरे फुला मिळतात ना याची, म्हणून. तर मंडळी गावाक का नाही पण रान मात्र भरपूर वाढलं आहे बघा परड्यात. आम्ही भाजी वगैरे करतो आणि पण भाजी वगैरे करू काय ना, पण केळली वगैरे अजिबात काय ठेवत नाही. यासाठी सगळी शेती आहे बघा, दाखवते तुमका.
सगळी शेती मुळं आमचो शेळ आणि त्या साईडीक बावडी, तो माड वगैरे दिसतात ते आमची बावडी वगैरे. भात आत्तासा पोसा होता या बघा आमचा या वाडा कोलम. तर चला मंडळी, म्हटला आंघोळ करूच्या आधी जाऊन बघूया का चिबूड वगैरे धरलेत का काहीतरी. म्हटलं गावला तर गावला, पण तर काय तर दिसत नाही. तर चला जाते घरात. धन्यवाद.